जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, भारतातील सर्वात लांब पल्ल्याची Vande Bharat EXPRESS आता आपल्या महाराष्ट्रात धावली आहे. पुणे ते नागपूर हे नऊशे किलोमीटरचे अंतर केवळ बारा तासात पार करणारी ही सुपरफास्ट एक्सप्रेस आता आपल्या पुण्यातून सुरू झाली आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. नुकत्याच दोन दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बंगळुरू रेल्वे स्थानकावरून नागपूर पुणे Vande Bharat एक्सप्रेसला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या मार्फत हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यासोबतच त्यांनी बेंगलुरू बेळगाव आणि श्रीमाता वैष्णोदेवी कटरा ते अमृतसर Vande Bharat एक्सप्रेसचा शुभारंभ केला. यावेळी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव आणि इतर मान्यवर उपस्थित होते. तसेच नागपूर रेल्वे स्थानकावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते नागपूर पुणे Vande Bharat एक्सप्रेसला नागपूर रेल्वे स्थानकातून हिरवा झेंडा दाखवण्यात आला. महाराष्ट्राला नागपूर ते पुणे स्वरूपात बारावी Vande Bharat EXPRESS मिळाली आहे. वर्धा ते मनमाड दरम्यान अद्यापही Vande Bharat सेवेपासून वंचित असलेल्या भागास मिळालेली ही पहिली Vande Bharat EXPRESS आहे. नागपूर ते पुणे Vande Bharat सेवा दोन जलद गतीने विकसित होत असलेल्या महानगरादरम्यान व्यापार, पर्यटन, शिक्षण आणि रोजगारासाठी प्रवासाला मोठी चालना या रेल्वेमुळे मिळणार आहे. तसेच व्यापारी, विद्यार्थी, कर्मचारी आणि पर्यटकांना या रेल्वेचा मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. पुणे नागपूर ही भारतातील सर्वात लांब पल्ल्याची Vande Bharat EXPRESS असणार आहे. Ajni नागपूर येथून पुणे Vande Bharat एक्सप्रेसचा आठशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास केवळ बारा तासात पूर्ण होणे शक्य होणार आहे. पुण्यातून सुटल्यानंतर Vande Bharat EXPRESS दौंड, अहिल्यानगर, कोपरगाव, मनमाड, जळगाव, भुसावळ, अकोला, शेगाव, बडनेरा मार्गे वर्धा, त्यानंतर अजनी असा या रेल्वेचा मार्ग असणार आहे. Vande Bharat EXPRESS नागपूर आणि पुणे या शहरांना जोडणारी वैशिष्ट्ये. नागपूर शहराला ऑरेंज सिटी म्हणून तर सर्वत्र ओळख आहे. त्याचबरोबर नागपूर हेल्थकेअर सिटी म्हणून देखील मध्य भारतात प्रसिद्ध आहे. शिवाय महाराष्ट्राची हिवाळी राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे. तसेच नागपूर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाशी अतिशय निकटचा संबंध असलेले शहर देखील आहे. त्यामुळे Pune Nagpur Vande Bharat एक्सप्रेसला औद्योगिक, शैक्षणिक तसेच व्यावसायिक दृष्टिकोनातून पर्यटकांना मोठ्या प्रमाणावर चालना या रेल्वेमुळे मिळणार आहे. चला तर Pune Nagpur Vande Bharat एक्सप्रेसचं वेळापत्रक पाहूया. गाडी क्रमांक सव्वीस एकशे एक Pune Nagpur Vande Bharat EXPRESS आठवड्यातून सहा दिवस धावणार आहे. पुण्यावरून मंगळवारी ही रेल्वे नागपूरसाठी नसणार आहे. सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटाला पुणे येथून सुटून संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटाला Ajni नागपूर येथे ही रेल्वे पोहोचणार आहे. तर ही गाडी परतीच्या प्रवासामध्ये गाडी क्रमांक सव्वीस एकशे दोन नागपूर ते पुणे Vande Bharat EXPRESS आठवड्यातून सहा दिवस धावणार आहे. नागपूरहून पुण्यासाठी ही गाडी सोमवारी नसणार आहे. सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटाला ही गाडी Ajni नागपूर येथून सुटून रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटाला पुणे येथे पोहोचणार आहे. या रेल्वेला एकूण आठ डबे असणार आहेत. त्यात एक एक्झिक्युटिव्ह चेअर कार तर सात चेअर कार असणार आहेत. तर यावेळी या रेल्वेमध्ये एकूण पाचशे नव्वद प्रवासी बसून प्रवास करू शकतात. आता पाहूया Pune Nagpur Vande भारतचं वेळापत्रक. पुणे येथून सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटाला ही गाडी सुटणार आहे. दौंड कॉर्ड लाईन येथे सात वाजून पंचवीस मिनिटाला, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर येथे आठ वाजून तेहतीस मिनिटाला ही गाडी पोहोचणार आहे. त्यानंतर कोपरगाव येथे नऊ वाजून त्रेपन्न मिनिटं आणि मनमाड येथे साडेदहा वाजता गाडी पोहोचणार आहे. त्यानंतर जळगाव येथे बारा वाजून पस्तीस मिनिटाला गाडी ही पोहोचणार आहे. त्यानंतर भुसावळ येथे एक वाजून पाच मिनिटाला ही गाडी पोहोचणार आहे. त्यानंतर अकोला येथे तीन वाजून तीन मिनिटाला ही गाडी पोहोचणार आहे. त्यानंतर संतनगरी शेगाव येथे ही गाडी दोन वाजून पंधरा मिनिटाला पोहोचणार आहे. चार वाजता ही गाडी बडनेराला असेल. सुमारे पाच वाजून पंचवीस मिनिटाला ही गाडी वर्धा येथे असणार आहे. त्यानंतर या रेल्वेचं अंतिम स्थानक Ajni नागपूर येथे ही गाडी सायंकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटाला पोहोचणार आहे. तर एकूण बारा तासामध्ये आठशे ऐंशी किलोमीटरचे हे अंतर कापणारी Vande Bharat EXPRESS भारतातील पहिली सर्वात लांब पल्ल्याची रेल्वे असणार आहे. वंदे भारत एक्सप्रेसचा ताशी वेग सुमारे एकशे तीस किलोमीटर प्रति घंटा एवढा आहे. तर परतीच्या प्रवासामध्ये ही गाडी नागपूरहून पुण्याच्या दिशेने सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटाला Ajni नागपूर येथून सुटणार आहे. तर दहा वाजून चाळीस मिनिटाला वर्धा येथे पहिल्या स्टॉप पोहोचणार आहे. त्यानंतर या गाडीमध्ये तुम्हाला ब्रेकफास्ट म्हणजेच नाश्त्याची सुविधा दिली जाणार आहे. त्यानंतर सुमारे बारा वाजून तीन मिनिटाला ही गाडी बडनेराला असेल. त्यानंतर एक वाजता अकोला, एक वाजून वीस मिनिटाला शेगाव येथे तुम्हाला या गाडीला जेवणाची व्यवस्था करण्यात येईल. त्यानंतर दो सुमारे दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटाला ही गाडी भुसावळ येथे असेल. त्यानंतर तीन वाजून पंचवीस मिनिटाला जळगाव, सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटाला ही गाडी मनमाड येथे असणार आहे. त्यानंतर सहा वाजून वीस मिनिटाला ही गाडी कोपरगाव येथे असेल. तर रात्री सात वाजून पस्तीस मिनिटाला ही गाडी नगर येथे तुम्हाला सोडणार आहे. त्यानंतर आठ वाजून चाळीस मिनिटाला ही गाडी दौंड कॉडलाईन येथे असेल. तर या गाडीचा शेवटचा स्टॉप पुणे येथे ही गाडी रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटाला तुम्हाला सोडणार आहे. एकूण आठशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास करून नागपूर ते पुणे ही गाडी केवळ बारा तासात तुम्हाला पूर्ण करणार आहे. आता सर्वांच्या मनात एकच प्रश्न असेल की या Pune Nagpur Vande Bharat एक्सप्रेसचं भाडं काय असणार आहे, तर याविषयी थोडक्यात पाहूया. वंदे भारत एक्सप्रेसचे नागपूर येथून पुण्यासाठी भाडे एकवीसशे चाळीस रुपये असणार आहे. तर एक्झिक्युटिव्ह चेअर क्लाससाठी तुम्हाला तीन हजार आठशे पंधरा रुपये मोजावे लागतील. वर्धा ते पुणे दोन हजार चाळीस, बडनेरा येथून पुण्यासाठी एकोणीसशे पाच रुपये, अकोला ते पुण्यासाठी एक हजार आठशे पंचवीस रुपये, तर शेगाववरून पुण्यासाठी एक हजार सातशे पंच्याण्णव रुपये तुम्हाला मोजावे लागतील. अहिल्यानगर ते पुणे सातशे पन्नास रुपये भाडं असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एकच प्रश्न पडला असेल की वंदे भारत एक्सप्रेसचे तिकीट भाडे का एवढं आहे, तर याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. वंदे भारत रेल्वेची वैशिष्ट्ये. वंदे भारत एक्सप्रेस ही रेल्वेच्या प्रीमियम कॅटेगरीमध्ये रेल्वे आहे. या सुपरफास्ट गाडीमध्ये तुम्हाला पूर्णपणे वातानुकूलित कोच असणार आहेत. यामध्ये ॲटोमॅटिक एन्व्हायरमेंट कंट्रोल सुविधा, त्यासोबतच आरामदायी panoramic seats, L E D ambient lighting, मोठी पॅनोरामिक खिडक्या, बायो व्हॅक्यूम टॉयलेट, अत्याधुनिक fire extinguisher system, C C T V देखरेख, इंटरकॉम सुविधा, रिजनरेटिव्ह ब्रेकिंग प्रणाली, त्यामुळं तीस टक्के ऊर्जेची बचत, ड्युएल सस्पेन्शन सिस्टीम, उच्च वेगावरही आरामदायी प्रवास. मेक इन इंडिया उपक्रमाचे प्रतीक असलेली ही गाडी आधुनिक तंत्रज्ञान व आत्मनिर्भर भारताची एक निशाणी आहे. याविषयी अधिक माहितीसाठी खाली दिलेला व्हिडिओ नक्की पहा.
तर एकंदरीत मित्रांनो, पुणे आणि नागपूरकरांचा प्रवास अतिशय जलद गतीने होणार आहे. तर या पुणे नागपूर या महत्त्वाकांक्षी वंदे भारत एक्सप्रेसचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा आजचा वंदे भारत एक्सप्रेसचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. वंदे भारत एक्सप्रेसचे तिकीट भाडे एवढे जास्त का आहे? वंदे भारत एक्सप्रेसमध्ये नेमकं खासियत काय आहे? वंदे भारतचे अधिक वैशिष्ट्ये जाणून घेण्यासाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. मुंबई नाशिक शिर्डी या वंदे भारत एक्सप्रेसच्या व्हिडिओसाठी उजव्या बाजूचा व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.